सामाजिक कार्यकर्ते असिफ भैय्या शेख यांनी केला शिवसेनेत प्रवेश. असिफ भैय्या शेख यांनी आपल्या असंख्य पदाधिकाऱ्यांच्या सह आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते पक्षप्रवेश सोहळा पार पाडला. यावेळी पीर बुरान नगरमधील असंख्य कार्यकर्त्यांनी बालाजी कल्याणकर यांचे काम बघून पक्षात प्रवेश केला. सामाजिक कार्यकर्ते आसिफ भैय्या यांच्या शिवसेनेत प्रवेशाने नांदेड जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलणार आहेत. आसिफ यांच्या मागे तरुणांचं मोठं पाठबळ आहे. त्यावेळी उपस्थित नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख उमेश मुंडे, नांदेड जिल्ह्याचे सुप्रसिद्ध उद्योजक गजू सेठ आणि शेख अनवर, शेख कैसर, आमिर खान पठाण, काजी अमीर, ॲडव्होकेट यासेर, तुरफान पठाण, युसुफ पठाण, शोएब खान पठाण, शेख ए एशोब, शेख आरिफ, सय्यद मुस्तफा, शेख रिजवान, सचिन निखाते, शेख उमेर, शेख सोहेल, सादिक मंगल कार्यालयामध्ये उपस्थित हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला.
अ, आज अ, शेख असेद आमचे मित्र, सामाजिक काम करणारे, जनतेच्या हिताचे काम करणारे, जनतेच्या सेवेमध्ये चोवीस तास अ, राहणारे अ, शेख असेद म्हणून अ, पिरुरांचे रहिवासी आहेत. त्यांनी आमच्या कामाला बघून अ, आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांच्या अ, आदेशाखाली, अ, मार्गदर्शनाखाली अ, येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पक्ष आपल्या या नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढला पाहिजे या हेतूने आपल्या शिवसेनेमध्ये पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो.
नमस्कार, मी शेख आसिफ शेख अनवर, राहणार पीर बुरान नगर, वार्ड क्रमांक पाच येथील रहिवासी आहे. साहेबांनी नगरसेवक असताना रोड, नाली, लाईट याचे तर काम केले. विरोधी पक्ष नेता म्हणून ते न महानगरपालिकामध्ये होते. त्यांचं काम बघून आज ते जनतेचे मनाचे राजे आहेत. उत्तर महा उत्तर मतदारसंघातील त्यांनी आज असदुल्लाबाद हे पूर्ण भूभाग जे आहे त्याचा मालकीचा हक्क मिळवून दिला आणि रोड जे आहेत आज नांदेडचे कंडिशन जे मागील पंचवीस तीस वर्षापासून रखडलेले होते, त्या साहेबांनी त्यांच्या आमदार निधीतून कामातून पूर्ण काम करून दिले. याचे मी खूप हे आहे, आभारी आहे आणि त्यांचं काम बघून मी आज शिवसेनात पक्ष पक्षप्रवेश घेतला आहे. पक्ष वाढीसाठी मी पूर्ण मतदारसंघात फिरून मी स्वतः काम करीन. माझ्यासोबत दोन तीनशे कार्यकर्ते आहेत, ते संपूर्ण साहेबाचं काम करतील असं मी सांगतो.